श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. भक्तांनो, आज आपण ऐकणार आहोत स्वामी समर्थांची चालिसा. ही चालिसा भक्तिभावाने वाचा, ऐका, कारण ज्याच्या घरात स्वामींचा नामघोष होतो ते घर सुखशांतीने भरून जाते. श्री स्वामी समर्थ चालिसा. चाळीस जन्मसोबत समर्थ स्वामी जे स्वामी चालिसा वाचतील मनोमनी, जे स्वामी समर्थ रोज स्मरती नित्य त्यात दत्तगुरु पाहती. साक्षात श्रीदत्त गुरूंची हसरी मूर्ती करी कामनांची पूर्ती. दत्तगुरु प्रथम प्रेमळ अवतार, द्वितीय श्रीपाद वल्लभ अवतार, तृतीय ते नृसिंह सरस्वती अवतार, चतुर्भुज ते स्वामी समर्थ अवतार. कधी वारुळातून घेतला अवतार, कधी वटवृक्षाद्वारे घेतला अवतार, कधी घेतला ओंकारातून अवतार, कधी धरणीतूनच भूवरी अवतार, लोकांवाटे आकाशातूनच घेतला अवतार, कधी कोठे जंगलात घेतला अवतार. कधी शोधू नये नदीचे मूळ, कधी शोधू नये गुरुचे कुळ. हसत हसत बोले औदुंबराचे मूळ, कधी डोले वटवृक्षाचे पारंबी मूळ. आदित्यासम तेजस्वी चेहरा, चंद्रासम शीतल तू गुरुवरा. करुणवत्सल स्वामी दयाघना, अतिप्रेमळ मूर्ती मनामना. चित्तबुद्धी स्थिर करीशी ध्याने भक्तिमार्ग तव डोळस श्रद्धेने. सार्थक झाले शत जन्माचे ऋण फिटले सात जन्माचे. कर्म करूनही न उरली आसक्ती, दिनरात करता तुझीच भक्ती. सुख समाधानात शांतीची शक्ती, तुझ्यामुळेच आली अंगात शक्ती. तू साऱ्याचा करुणा सागर, शीतल भक्तीने भरली घागर. हाती धरला नामजपाचा नांगर, साक्षात झाला सोन्याचाच नांगर. अजानबाहू तुझे मनोहर रूप, तू स्वामी सर्वांगाने सुस्वरूप. अज्ञानींसाठी घेतले सामान्य रूप, विद्वानांसाठी घेतले गुरुरूप. शरण आणण्या शत्रूस घेतले उग्ररूप, जसे अर्जुनास दाविले श्रीकृष्ण विश्वरूप. भूत पिशाच केले सरळ, अनेकांच्या मनातील झटकले वारुळ. राजे राजवाडे केले अनेक सरळगच्च, दातखिळी हाती दिला नारळ. भक्ता हाती सदिच्छेचे श्रीफळ, भक्त बालकांप्रती प्रेम सुफळ. गर्व न बाळगता आले जे शरण चुकविले स्वामीने त्यांचे मरण. फोडिले अनेक संकटाचे धरण, भुकेलेल्या दिले प्रसाद भात वरण. प्रेमळ स्वामी समर्थ दत्त अवधूत, तेहतीस कोटी देवांचा तू दूत. गंगेकाठी जशी पापे धूत, स्वामी नजरेने सारी पापे धूत. छेली खेडेग्रमी तू अवतरलास, उद्धारासाठी खरा अवतरला. चोळप्पा बाळप्पा केले कल्याण, अक्कलकोटाचे झाले महाकल्याण. तुझ्यासारखा नाही कोणी दयाळू, तुझ्यासारखा नाही कोणी मायाळू. ज्याच्या घराला स्वामींचा स्पर्श त्या घराला लक्ष्मीचा स्पर्श. ज्याचा घरात येई संकट, स्वामी नाम घेता पळे संकट. सोपा सुखकर मार्ग दाविती सदा गावी स्वामींची कीर्ती. स्वामी नामात नाही अंधश्रद्धा, नास्तिक हो ठेवा पूर्ण श्रद्धा. येईल अनुभव याच जन्मी पारणे फिटेल जन्मोजन्मी. मनोभावे जे स्वामी पूजती नाही चिंता नाही भीती. स्वामी नाम घेता अंधारात उजाला, सिकंदर पौरस सामना जिंकला. अमर दत्तरूप तू मानव देही, भक्त मागती ती संपदा तू देई. भक्त विलासाची वाहे सरिता, स्वामी चालिसाचा जप आचरिता. नरेटर स्वामी समर्थ म्हणतात, भक्तांनो, माझ्या नावाचा जप करा. जे माझं नाम घेतात त्यांच्या घरात कधीही संकट येत नाही. माझ्या कृपेशिवाय पानही हलत नाही. श्री स्वामी समर्थ. शेवटचा भावनिक भाग. भक्तांनो, जो कोणी ही चालिसा भक्तिभावाने ऐकेल, वाचेल, त्याच्या आयुष्यातील संकट नाहीशी होतील. मनाला शांती, घरात आनंद आणि जीवनात समाधान लाभेल. श्री स्वामी समर्थ.
भक्तांनो, ही चालिसा तुम्हाला आवडली तर लाईक करा, भक्तिभाव पसरवण्यासाठी शेअर करा आणि रोज नवे भक्तिमय व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या स्वामी समर्थ भक्ति चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ.